I News.
Satana शहरातील शरदनगर परिसरात ग्रामस्थांची अथवा ग्रामपंचायतीची कोणतीही परवानगी न घेता अनधिकृतरित्या मोबाईल टॉवरचे काम सुरू झाले आहे. ते तात्काळ थांबविण्यात यावे अशी मागणी भाक्षी ग्रामपंचायत हद्दीतील शरदनगर, रामनगर, फुलेनगर, पद्मानगर आदी उपनगरातील रहिवाशांसह ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी प्रांत अधिकारी कल्पना डुबे व तहसीलदार कैलास चावडे यांच्याकडे केली आहे. तंत्रज्ञानाच्या युगात मोबाईल अत्यावश्यक सुविधा झाली असल्याने विविध खाजगी कंपन्या टॉवर उभारून सेवा देण्याचा प्रयत्न करीत आहेत. काही मोबाईल टॉवरमुळे पशुपक्ष्यांसह मानवाला त्यातून निघणाऱ्या रेडिएशन लहरींमुळे धोका निर्माण झाला आहे. असेच एक टॉवर satana शहरापासून जवळच असलेल्या ग्रामपंचायत हद्दीतील निवासी वस्तीमध्ये उभे राहत आहे. सदरचे मोबाईल टॉवर रहिवासी वस्तीत येत असून यामुळे नागरिकांना भविष्यात धोका निर्माण होऊ शकतो. सदरचे टॉवर एका दुमजली इमारतीवर उभे राहत असून जोराच्या वादळामुळे टॉवर कोसळण्याची भीती रहिवाशांनी व्यक्त केली आहे. सदरचे काम धोकादायक असून ते तात्काळ थांबवावे अशी मागणी रहिवाशांसह भाक्षी ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी प्रांत अधिकारी व तहसीलदार यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी सरपंच चेतन वनीस, उपसरपंच भास्कर पाटील, ग्रामसेवक बशीर शेख, माजी उपसरपंच सोनू बागुल, ग्रामपंचायत सदस्य सौरभ सोनवणे, श्रीकांत रौंदळ, मनोज खैरनार, आबा रौंदळ, राकेश घोडे, विरेश घोडे, दत्ता सोनवणे, सुनील पाटील, सुनील जाधव, अनिल अहिरे, संतोष जाधव, सचिन मांडवडे, हेमंत देसले, विकी कापडणीस, सचिन मांडवडे, रोहिदास आहिरे, प्रवीण निकम, महिरे सर, विवेक कुवर, विशाल गोसावी, केतन सोनवणे, जितू पवार, करण पवार, मनोज बच्छाव, शशिकांत जाधव यांच्यासह उपनगरांतील नागरिक उपस्थित होते.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर सात टक्के आणि गारमेंट्सवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, satana आणि नामपूर रोड, satana.